नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात जर सर्वात मोठी कुठली समस्या असेल तर ती म्हणजे गरिबी. आपण गरीब असतो म्हणून समाजात आपल्याला किंमत मिळत नाही. आपण गरीब असतो म्हणून आपल्याच जवळचे, आपल्याच नात्यातले लोक आपला अपमान करतात. जेव्हा आपल्याकडे पैसाच नसतो, आपण एखाद्या व्यक्तीकडनं पैसे उसने मागायला जातो तेव्हा ती व्यक्ती आपला अपमान करते. बघा, आपल्याकडे पैसा नसतो तेव्हा आपल्याला सुचत नाही मी काय करू. आपण कष्ट करतो, मेहनत करतो, सगळं करतो, पण तरीही पैशांची गरज भासते. जर तुम्हाला सतत पैशांची चणचण भासत असेल, या त्या व्यक्तीकडनं पैसे उसने मागावे लागत असतील, सतत कर्ज काढावं लागत असेल, सतत तुमच्या घरामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये दारिद्र्य असेल, तर आता मी तुम्हाला जे उपाय सांगतेय फक्त हे उपाय करायला सुरुवात करा. या उपायाने तुम्हाला कुणापुढेही हात पसरण्याची वेळ येणार नाही, कुणाकडनंही तुम्हाला पैसे घेण्याची वेळ येणार नाही. हे उपाय जर तुम्ही करायला सुरुवात केली, तुमच्या कष्टाला, मेहनतीला, तुम्ही जे काही काम करताय त्याला नशीब स्वतः साथ देईल. आणि जेव्हा नशिबाचे साथ तुम्हाला मिळत जाईल तेव्हा नक्कीच तुमचा भाग्योदय व्हायला सुरुवात होईल. मग लक्ष्मी येईल म्हणजे पैसा येईल आणि आलेला पैसा टिकून राहील. तुमची प्रगती होईल, घरात बरकत येईल, पैशांच्या समस्या दूर होऊन तुमच्या पैशांच्या अडचणी कायमच्या समाप्त होतील. शिवाय तुम्हाला ज्या काही गोष्टी घ्यायच्या असेल त्या तुम्ही घेऊ शकाल. तुमच्या घरामध्ये कायम बरकत राहील. आता सगळ्यात पहिली गोष्ट, ज्या घरामध्ये खूपच जास्त दारिद्र्य आहे, काही केल्या गरिबी कमी होत नाहीये, त्यांनी काय करायचं, गुरुवारी, कुठल्याही गुरुवारच्या दिवशी किंवा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी थोडी हळद घ्यायची. आपली जी पूजेची किंवा जी आपली घरगुती पिवळी हळद असते ओरिजिनल, ती हळद घ्यायची. एका जागी स्थिर बसायचं, देवघराच्या समोर बसलात तरीही चालेल. आपला जो उजवा हात आहे, उजव्या हाताचा हा जो उंचवटा आहे बघा, हा शुक्राचा कारक आहे, हा धनाशी निगडीत आहे. म्हणून तुम्हाला थोडी हळद इथे ठेवायची आहे, ओली करायची. हळदीत एक थेंबभर पाणी घालायचं, हळद ओली करायची, ओली हळद इथे घासायची. डाव्या हाताच्या अंगठ्याने, हा डावा हात, हा उजवा हात, डाव्या हाताच्या अंगठ्याने तुम्हाला इथेही हळद घासायची आहे. ठीक आहे, हळद छान आपली अशी घासून झाली की त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हा हात धुवायचा नाही, हा हात तसाच ठेवायचा आहे. कमीत कमी एक तास तरी तुम्हाला हा हळदीचा हा पिवळा हात तुम्हाला इथला भाग हा असाच ठेवायचा आहे. हळद किती वेळ घासायची तर कमीत कमी 5 मिनटं, आणि 5ही मिनटं घासत असताना पैसा येऊ दे, पैसा टिकू दे, लक्ष्मी येऊ दे, धन येऊ दे, वैभव येऊ दे, फक्त एवढंच म्हणायचं आहे. ठीक आहे, ही क्रिया जर तुम्ही प्रत्येक शुक्रवारी किंवा प्रत्येक गुरुवारी करायला सुरुवात केली, तुमच्याकडे कुठून ना कुठून पैसा येईल, शुक्राची कृपा होईल, धन तुमच्याकडे भरपूर येईल आणि कधीही धनाची कमतरता भासणार नाही.
दुसरा उपाय मी तुम्हाला सांगते. खूप दारिद्र्य आहे ताई, काही केलं दारिद्र्य पिछा सोडत नाही आहे, लोकांचं देणं आहे, लोकांना पैसे द्यायचे आहेत किंवा कर्ज नील करायचं आहे, अशा प्रत्येक व्यक्तीने आठवड्यातील कुठल्याही दिवशी एक ग्लासभर दूध घ्यायचं, कच्चं दूध, म्हशीचं गाईचं कुठलंही चालेल, फक्त कच्चं दूध एक ग्लासभर, छोटा ग्लास मोठा कुठलाही चालेल, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे 4-5 तुरटीचे खडे, 4-5 तुरटीचे खडे. बघा, तुरटी आणि कच्चं दूध दोनही गोष्टी ह्या शुक्र ग्रहाच्या प्रतीक आहेत आणि शुक्र हा सौंदर्य देणारा आणि श्रीमंत बनवणारा ग्रह आहे. दोनही गोष्टी त्याच्यामध्ये टाकल्या की त्याच्यानंतर तुम्हाला या ग्लासवरती उजवा हात ठेवायचा आहे, 7 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. जसं तारक तीर्थ बनवतो अगदी तसंच उजवा हात ठेवायचा. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे महालक्ष्मी अष्टकम 7 वेळा म्हणायचं. आता अभिमंत्रित केलेलं हे तीर्थ घराच्या बाहेर जिथे तुळशीचं रोप असेल, त्या तुळशीच्या रोपाच्या जवळ हे तीर्थ अर्पण करायचं. जर हा उपाय तुम्ही <clears throat> आठवड्यातून एकदा म्हणजे गुरुवारी करताय तर तुम्ही कमीत कमी सलग 4 गुरुवार केलात, सोमवार करताय तर सलग 4 सोमवार केलात, मंगळवार करताय तर सलग 4 मंगळवार केलाय, शुक्रवार करताय 4 शुक्रवार केलाय, आठवड्यातून एकदा असं महिन्यातून तुम्ही 4 वेळा जर हा उपाय केला, तुम्हाला सांगते शुक्राची साथ मिळेल, जे काही दारिद्र्य आहे हे संपेल, घरामध्ये पैसा येईल, धन येईल, लक्ष्मीची कृपा होईल आणि तुमच्या घरामध्ये कायम माता लक्ष्मी स्थिर होईल. आता तुम्हाला मी महत्त्वाचा उपाय सांगते. हा उपायसुद्धा तुम्ही कुठल्याही दिवशी करू शकता. ज्या उपायाने मला स्वतःला पैसे मिळाले किंवा नेहमीच जेव्हा मला अर्जंट पैशांची गरज असते तेव्हा मी जो उपाय करते तो तुम्हाला आता सांगते. यासाठी तुम्हाला घ्यायचे आहेत तमालपत्र. मोजून 3 तमालपत्र घ्यायचे. तेजपत्ता तमालपत्र अख्खे असावे, कुठेही किडलेले तुटलेले नसावे. देवघराच्या समोर किंवा घरातल्या कुठल्याही एका दिशेला आसन घालून बसायचं. जे 3 तमालपत्र घेतलेले आहे त्यातलं पहिलं तमालपत्र आपल्या हातात घ्यायचं. तमालपत्रावरती थोडी दालचिनीची पावडर घालायची, एकदम बारीक दालचिनीची थोडी पावडर घालायची. या तमालपत्राचा राऊंड करायचा, गोल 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 फिरवायचं. शेवटी हे तमालपत्र व्यवस्थित राऊंड झालं की एक छान लवंग घ्यायची, फुलवाली लवंग घ्यायची आणि त्या तमालपत्राला ती लवंग टोचायची. ती लवंग त्या तमालपत्राला टोचायची म्हणजे ते पॅक करायचं. आता हे आपल्या हातात घ्यायचं, हे तमालपत्र आपल्या हातात घ्यायचं. जी काही पैशांची अडचण असेल, समजा तुम्हाला अर्जंटमध्ये लाख रुपये हवे असतील किंवा तुम्हाला अर्जंटमध्ये 50,000 रुपये हवे असतील की या आठवड्यात किंवा या 4 दिवसात माझ्याकडे एवढी रक्कम यावी, तर तुम्हाला म्हणायचं आहे की <clears throat> माझ्याकडे या 3 दिवसांमध्ये खूप पैसे आलेले आहेत, 50,000ची गरज होती ती माझी सॉल्व्ह झालेली आहे, 50,000 आत्ता या क्षणी माझ्याकडे आहेत. ते पैसे तुमच्याकडे नाहीत, तुम्हाला पाहिजेत, पण तुम्हाला ते म्हणायचं आहे की हो 50,000 माझ्याकडे आहेत, माझ्याकडे पैसे आहेत, माझ्याकडे धन आहे, माझ्याकडे सगळं काही आहे, असं तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन तिथे द्यायचं आहे. तुम्हाला सांगते, एका वेळेस मला 3 लाखांची गरज होती आणि मी ही रेमेडी करायला सुरुवात केली. मी ते तमालपत्र राऊंड करून त्याला लवंग टोचलं, ते तमालपत्र हातात घेतलं, हातात घेऊन मी रोज एकच म्हणायचे, माझ्याकडे 3 लाख रुपये आलेले आहेत, 3 लाख रुपये आत्ता माझ्या कपाटात आहेत, 3 लाख रुपये माझ्याजवळ आहेत, माझी पैशांची अडचण खरंच दूर झाली, मी खूप खुश आहे, मी आनंदित आहे, खरंच पैसा आला. म्हणजे मी सतत सतत ते मॅनिफेस्टेशन करत राहायची. एक मी 15 मिनटं तरी तेच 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 म्हणत राहायची. 15 मिनटं तुम्हाला सुद्धा तेच म्हणायचं आहे, पैशांचं चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे. 15 मिनटं पूर्ण झाली, मॅनिफेस्टेशन तुमचं कंप्लीट झालं की त्याच्यानंतर हेच तमालपत्र आपल्यासमोर एखादा दिवा लावून किंवा एखादी कॅन्डल मेणबत्ती लावून किंवा एखादा कापूर जाळायचा आणि त्याच्यावरती हे तमालपत्र जाळायचं. पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं, पुन्हा पॉझिटिव्ह अफर्मेशन त्याची जे सांगितलं ते करून पुन्हा हे जाळायचं. असे 3 तमालपत्र जाळायचे. जिथे तुम्ही बसला तिथे 15 मिनटामध्ये 5-5 5-5 मिनटं पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या आणि 15 मिनटामध्ये हे तीनही तमालपत्र जाळून टाकायचे. आधी तमालपत्रांची जी काही राख तयार होईल ही घरामध्येच चहूबाजूने किंवा कुठल्याही एका बाजूने फुंकून टाकायची. बघा, ज्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल, शुक्रवारी कराल तर कमीत कमी पुढच्या शुक्रवारपर्यंत करा, शनिवारी करताय पुढच्या शनिवारपर्यंत करा, रविवार करताय पुढच्या रविवारपर्यंत करा, सोमवार करताय सोमवारपर्यंत करा. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही ही रेमेडी स्टार्ट केली आहे तिथून कमीत कमी 8 दिवस करा. 8 दिवसांमध्ये तुम्हाला सांगते, तुमच्या ज्या काही पैशांच्या अडचणी असतील सगळ्या दूर होतील. धन येईल, ऐश्वर येईल, पैसा येईल, संपत्ती येईल. तुम्ही जे काही त्याच्यामध्ये मागितलं आहे, जी जी रक्कम तुम्ही मागितली आहे, अनपेक्षितपणे का होईना ती रक्कम तुमच्या समोर किंवा तुमच्याकडे कुठून ना कुठून त्याची सोय होईल. बघा, हा खूप पॉवरफुल उपाय आहे. फक्त पॉझिटिव्ह राहा आणि पॉझिटिव्हिटीने तुम्ही ते व्यक्त करा. नक्कीच तुम्हाला जे हवं ते प्राप्त होईल. मी स्वतः ही रेमेडी केलेली आहे आणि तिसऱ्याच दिवशी माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. समजा तुम्ही उपाय करायला सुरुवात केल्यावर 4-5च दिवसात अनुभवाला पुढे करू नका. जेवढ्या लवकर तुम्हाला त्याचा अनुभव येईल तेवढ्याच तिथे तो स्टॉप करा. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.